नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारामध्ये. आज आपण पाहणार आहोत सांगोला म्हैस बाजार याबद्दल माहिती, जसं की म्हशींची किंमत, त्यांचं वेत, दूध द्यायचं प्रमाण, बाकी दिवस याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी सहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत चालू असतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. मित्रांनो, या बाजारामध्ये म्हशींसोबतच शेळी, मेंढी, बोकड, खिल्लारमध्ये खिल्लार गाई, खिल्लार खोंड, खिल्लार बैल, एच एफमध्ये एच एफ गाई, एच एफ पाड्या हे सर्व काही तुम्हाला खरेदी विक्री करण्यास उपलब्ध राहणार. एक वेळा बाजाराला अवश्य भेट द्या. तसंच मित्रांनो, जर व्हिडिओ हा व्हिडिओ आपण यूट्यूब यूट्यूबवर पाहत असाल तर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब समोर घंटा बटन दाबा. हा व्हिडिओ आपण फेसबुक पेजला पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल तर इंस्टाग्रामला नक्की फॉलो करा. चला तर पाहूयात सांगोला म्हैस बाजार याबद्दल सविस्तर माहिती. काय सांगता बाय किंमत? किंमत काय सांगितली?
एक लाख दहा.
एक लाख दहा हजार रुपये. वेत किती आहे? चौथं वेत आहे. दुधाचं कसं रेकॉर्ड आहे काय? चौदा लिटर दोन टाईम मिळून. दिवस किती बाकी आहेत आता?
दहा दिवस. दहा दिवस.
दहा दिवस बाकी आहेत अजून. कोणतं गाव आपलं?
पारे पारे.
पारे.
सांगोला तालुका.
बरं, शेवट आता मागणी कुठपर्यंत झालेली आहे किंवा सोडायचं कुठपर्यंत काय?
मागणी पंच्याऐंशी झाली.
पंच्याऐंशी. बरं, तुमची काय अपेक्षा, शेवट काय सोडायची?
आम्ही लाखाला.
एक लाखापर्यंत सोडायची. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नव्वद शहाण्णव पंचेचाळीस नव्याण्णव झिरो एक.
कुठली जात म्हणायची, मुरामध्ये का क्रॉसमध्ये?
मुरा मुरा क्रॉस.
मुरा क्रॉस.
पक्का व्हिडिओ करो इसका. भैंस कभी होना भैंस मिलती को बोला.
काय व्हिडिओ कर, काय नाही बोल रे.
माझ्याकडे म्हणून सांग की
मामा काय सांगितली किंमत? मामा काय म्हणली की सांगितलं का किंमत काय सांगितली? सत्तर हजार. वेत किती आहे? खाली काय आहे आता? रेट दुधाला कशी आहे काय? किती लिटर निघतंय? आठ लिटर दूध दोन टाइम मिळून.
मामा काय सांगितली किंमत? एक लाख रुपये. वेत किती वय? वेत तिसरं चालू आहे. दुधाला दूध किती निघतंय? चार लिटर एका टायमाला निघतंय. दिवस किती बाकी आहेत आता?
बारा दिवस आहे.
बारा दिवस बाकी आहेत. बरं, मागणी कुठपर्यंत झालेली आहे काय?
माग मागणी अजून तर चालू आहे.
बरं, शेवट सोडायची कुठपर्यंत होईल?
हां, सोळाशे पाच कमी.
पाच कमी एक लाख रुपये, पंच्याण्णव हजार सोडायचे आहे.
हां हां.
कुठलं गाव आपलं?
लिंबर्गी.
आपलं काय काय म्हणता किंमत?
पन्नास.
पन्नास. खाली काय?
रेडी.
रेडी. पहिल्यावर आहे का?
हा पहिला.
दूध किती निघतंय?
पाच लिटर आहे दोन टाईम.
दोन टन पाच लिटर निघतंय. मागणी कुठपर्यंत झालेली आहे काय?
छत्तीस चौतीस.
बरं, शेवट सोडायची काय मग?
बेचाळीस आलं तर सोडायचं.
बेचाळीसला सोडायची. बाय आपले काय काय म्हणता म्हशीची किंमत?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार. वेत किती आहे?
तिसरं येतात साडे दात.
तिस तिसरं वेत सायजात झालेले आहे. दुधाला
दुधाला चारशे लिटर आहे.
चार लिटर एका टायमाला निघतंय. दिवस किती बाकी आहेत?
दूध अजून आठ दिवस आहे.
आठ दिवस बाकी आहेत. मागणी कुठपर्यंत झालेली आहे काय? शेवट सोडायची काय?
मागणी साठ पर्यंत होते.
साठला मागितलेलं आहे. शेवट सोडायची कुठपर्यंत?
पासष्ट पर्यंत द्यायचे.
पासष्टला सोडून द्यायची. बा काय सांगितली किंमत?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. वेत किती आहे?
तिसरा आहे.
दुधाला?
दुधाला नऊ लिटर आहे.
बरं, तर मागणी कुठं पण झाली आहे काय?
साठला मागतात.
मग शेवट सोडायची काय?
पासष्टला.
उद्या का आणली आहे काय?
हे आपली दावण आहे सगळी.
पुढची सांगा. या या म्हशीच काय सांगताय? या म्हशीचं वेत किती आहे?
त्याचं पंच्याऐंशी. पहिला आहे.
आता दिवस किती बाकी आहे?
अजून एक आठ दहा दिवस आहे.
बरं, मागणी काय झाली? सोडायची कुठं?
सत्तरला मागतात.
बरं, सोडायची पंच्याहत्तर सोडायची.
पंच्याहत्तर.
ही आपलीच आहे का?
मालक.
काय सांगताय?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. खाली काय जायचा?
रेडी आहे.
बरं, दुधाला कशी आहे काय?
बारा लिटर देते.
दोन टन बार निघतंय.
होय होय.
मागणी कुठे पण झालेली याची?
मागणी झाली आता पासष्ट साठ, पासष्ट साठ माग.
सत्तरला शेवट सोडायची.
हम्म.
ही पुढची आपलीच आहे का?
आपलीच आहे.
तिचं काय सांगताय?
तिचं पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. वेत किती आहे?
दुसरं आहे.
दुधाला
दूध आहे तिला नऊ लिटर आहे.
दिवस किती बाकी आहेत?
पंधरा दिवस.
बरं, मागणी कुठपर्यंत झालेली आहे काय?
मागणी पंच्याहत्तरला मागते ती.
बरं, शेवट सोडायचं काय होईल मग?
ऐंशी आल्या सोडणार.
दोन आणले तर काय?
चार पाच आहे.
बरं, ही आपलीच आहे काय?
होय.
हिची हिचं काय सांगितलं?
तिचं पंचावन्न.
पंचावन्न हजार. खाली काय आता?
रेडे.
रेडी आहे. दुधाला कसे आहे?
तीन तीन लिटर आहे की.
बरं, सहा लिटर दूध आहे म्हणायचं.
होय.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव एकवीस बहात्तर त्रेचाळीस सत्तावन्न.
सांगोला बाजून असता
हां,
आपलं
अंकुश सरगर.
हा
काय काय मला व्हिडिओ करायचा काय?
हा, काय सांगितलं किंमत त्याची?
म्हणजे सांगायचं एक वीस.
एक लाख वीस हजार.
हा, चौदा लिटर दूध देते मास तिसऱ्या येतात ते.
चौ चौदा लिटर दूध आहे, तिसरं वेत आहे. खाली काय आहे आता?
खाली रेडी आहे.
रेडी आहे.
हो.
बरं, मागणी कुठं झालेली आहे काय?
मागणी नव्वद ब्याण्णव त्र्याण्णव मागणी चालू आहे. लास्ट एकदा बोलले तिला आणि चौदा पंधरा लिटरची दुधाची गॅरंटी मिळेल.
बरं, चौ
हो.
सांगताय.
पाच सत्तर ऐंशी.
बरं, वेत किती आहे?
तिसरा दूध पंधरा लिटर गॅरंटी.
दूध पंधरा दूध गॅरंटी. शेवटच्या पैसेच काय सांगताय?
शेवटचं सांगायचं दीड लाख, एक तीस पस्तीस.
हम्म. बरं, दुधाचे कसं आहे काय?
हे पंधरा लिटर दूध देते मस्त.
बरं, गॅरंटी आहे.
Guarantee one.
तुमचं नाव नाही
मी इमाम सरपंच मिरज राहणार, शास्त्री चौक. आपल्या पैसे असलं मसर मिळत्यात, रिंगवाली मसर मिळते, दुग्ध मिळतात, मसर गॅरंटी मिळत्या, खात्री मिळत्या. भांडा डुल्ले आवडलेले मस आपण परत घेतो आणि दुसरी चांगलं मसर देतं. साठवटं करतो, का अडचण नाही. मिरजमध्ये राहणार आहे मी. नंबर माझा सत्याहत्तर छप्पन ब्याऐंशी पस्तीस चौपन्न हे नंबर माझा आहे. नंबरवरून तुम्ही यायचं, घेऊन जायचं मसरा, खात्रीचं घेऊन जायचं, काय अडचण नाही.
ठीक आहे.
आयला इकडे उभा रे आपण.
कुठलं गाव भैया?
कुटकुळे.
तालुका?
कवठे महांकाळ.
कवठे मंकाळ. बरं, खरेदी करायसाठी आलाय का?
नाही नाही, विक्री करायसाठी आलोय.
काय आणलं विकायला?
म्हशी आणले त्या.
बरं, काय झाले नाही विक्री?
झाल्या झाल्या.
काय सांगता किंमत?
एक वीस.
एक लाख वीस हजार. वेत किती आहे?
तिसरा तिसरा.
तिसरं वेत आहे. दुधाला?
चौदा पिळ्या चौदा.
चौदा लिटर पिलेली, गॅरंटी आहे.
गॅरंटी.
दिवस किती बाकी आहेत?
अजून पंधरा दिवस.
पंधरा दिवस बाकी आहेत अजून. तुमचे नाव आणि मोबाईल नंबर.
सय्यद इमाम जातकर, पंच्याण्णव, मोबाईल नंबर पंच्याण्णव पंचेचाळीस ब्याण्णव अठरा साठ.
मागणी कुठे कोण झालेली आहे काय?
आता पंच्याण्णवला मागतो बाबा.
शेवट सोडायची काय होईल?
काय लाखाच्या वर काय तरी.
लाखाची सोडायची. काय सांगितली किंमत?
किंमत एक चाळीस सांगतो.
एक लाख चाळीस हजार. वेत किती आहे?
तिसऱ्यांदा वेळ झाली.
तिसऱ्यांदा वेळेला. दिवस किती बाकी आहेत आता?
दिवस अजून दहा बारा दिवस टायमिंग आहे.
दहा बारा बाकी आहेत.
हा.
मागणी कुठेपर्यंत झालेली आहे काय?
हा?
मागणी?
मागणी एक लाख दहाला मागते.
एक लाख दहाला मागते.
हो.
तुमची काय अपेक्षा? शेवट सोडायची?
एक वीस सांगितली.
एक वीस फायनल सोडायची.
हो, सोळा लिटर दूध आहे तिला दोन वेळेस.
सोळा लिटरचं गॅरंटी आहे दुधाची.
हो, गॅरंटी. हो.
मित्रांनो, यांची शेवट किंमत सांगितली एक लाख वीस हजार रुपये. सोळा लिटरने दूध पिळलेलं मागच्या वेताला, गॅरंटी दूध आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अं, माझं नाव पोपट महादेव शिंदे, राहणार माळशिरस. मोबाईल नंबर एक्क्याण्णव छप्पन झिरो सहा सात हजार पाच. व्हिडिओ घ्या व्यवस्थित मस्त आहे.
स्वभावाला कसे आहे?
हा, स्वभावाला एकदम शांत आहे.
स्वभावाला?
महिलांनी, पुरुषांनी, कोणी पण लहान बाळांनी जरी कासरा हात घातला तरी पाय उचलत नाही. मला तुमचं हे करा की नंबर.